भोकरदन तालुक्यात अनेक बांगलादेशी नागरिकांनी घुसखोरी करून वास्तव्य केले असल्याचा आरोप भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केले होते. त्या अनुषंगानं भोकरदनचे तहसीलदार यांनी अल्पसंख्याक समाजातील लोकांना जन्ममृत्यूचे दाखले देण्यास स्थगिती दिली होती. सरसकट या दाखल्यांना स्थगिती देणं हे चुकीचं असून त्याचा मुस्लिम समाजातील लोकांना त्रास होत आहे. मुलांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. हज यात्रेला जाणाऱ्या मुस्लिमांना पासपोर्ट काढताना अडचणी येत आहेत. तसेच अनेक मुस्लिम विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप किंवा इतर सरकारी योजनांच्या कागदपत्रांना देखील अडचणी येत आहेत, असं सांगत राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक सेलच्या वतीनं तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. भोकरदन तालुका अध्यक्ष समद सुरंगलीकर यांनी भोकरदन जाफराबाद तालुक्यातील ज्या अल्पसंख्याक समाजातील लोकांची जन्मनोंदणी राहिली आहे त्यांना कागदपत्र तपासून पात्र असलेल्या ग्रामस्थांना जन्म नोंदणी घेण्याचे आदेश संबंधित ग्रामपंचायत व नगरपालिकांना द्यावेत, अशी मागणी भोकरदनचे तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात केला आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जालना जिल्हा उपाध्यक्ष मदनराव तुपे, अल्पसंख्याक विभागाचे उपाध्यक्ष नवाज मिर्झा, शहर अध्यक्ष फहीम कादरी, ऑल इंडिया रिपोर्टर असोसिएशनचे तालुका उपाध्यक्ष शेख नासेर, जुनेद पठाण आदी उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी मजहर पठाण, भोकरदन.
मी शेख समद शेख अहमद, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचा भोकरदन तालुका अध्यक्ष असून भोकरदन तालुक्यामधील अल्पसंख्याक समाज व इतर समाजासाठी लागणारे व अल्पसंख्याक असे काही समाजामध्ये असे काही घटक आहे, असे काही कुटुंब आहेत की त्यांनी आपल्या पाल्याचे जन्मनोंदी ग्रामपंचायत कार्यालय मुख्य का मुख्याधिकारी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे न केल्यामुळे त्यांना आज जन्मनोंदाचे प्रमाणपत्राची आवश्यकता आहे. आज ज्या लोकांनी यांच्यापासून ज्यांनी जन्माची नोंद केलेली नाही अशा लोकांना तहसीलदार यांनी जन्मनोंदीचे आदेश द्यावे देऊन देण्यात यावे अशी शासनाने तरतूद केली होती. त्या अनुषंगाने बऱ्याच काही अल्पसंख्याक समाज व इतर समाजातील नागरिकांनी जन्मनोंदीचे आदेश तहसीलदारमार्फत घेऊन गेले आणि जन्माची नोंद केली. परंतु किरीट सोमय्या यांनी जन्म अल्पसंख्याक समाजाला दिले जाणाऱ्या जन्मनोंदीच्या आदेशावर बंदी आणण्यासाठी एक षडयंत्र रचून खोटे बिनबुडाचे आरोप करून हे आदेशाला देण्या तहसीलदारांना आदेश देण्याची स्थगिती केली आहे. त्यामुळे त्यांच्या परवानगीकरता ज्या तालुक्यातील अल्पसंख्याक समाज असेल किंवा इतर समाज असेल यांनी योग्य त्या कागदपत्राची पूर्तता केली तर अशांना जन्मनोंदीचे आदेश देण्यात यावे यासाठी आम्ही तहसीलदार भोकरदन यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे आणि त्यांनी त्या निवेदनाची दखल घेऊन नक्कीच तालुक्यामध्ये होणाऱ्या लागणाऱ्या जन्मनोंदीच्या आदेशाच्या प्रमाणपत्रासाठी आपले आदेश देण्यात यावे, जेणेकरून तालुक्यातील शैक्षणिक घेण्या शिक्षण घेणाऱ्या मुलं व हजसाठी जाणाऱ्या मुस्लिम समाजाचे बांधव हे ह्यासाठी जाण्यासाठी जन्माच्या नोंदीचे प्रमाणपत्राची गरज असते पासपोर्टसाठी, तर त्यांच्यासाठी ते अडचण निर्माण होणार नाही याच्यासाठी त्यांनी तरतूद करावी अशी आम्ही त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे विनंती केली आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.